नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अंधेरी गुंदवलीमधल्या मिस्त्रींच्या श्री गणेशाला भेट द्यायला. मंगलमूर्ती खूप सुबक आहेतच, पण आज आपण पाहणार आहोत चलचित्राचा देखावा, श्रीकृष्ण गोवर्धन कथा. चला तर मग आपण प्रत्यक्ष जाऊन भेट देऊया आणि देखावा पाहूया. तर ही कथा अशी आहे, गोकुळवासी पाऊस नाही पडत आहे म्हणून चिंतित होते. अशा परिस्थितीत ते इंद्रदेवाची पूजा करायला यज्ञ करणार होते, परंतु आपला नटखट कान्हा त्यांना सांगतो, अरे हा निसर्ग आपला देव आहे, हा समोर जो गोवर्धन पर्वत आहे हा आपल्याला फळं फुलं आसरा आणि संरक्षण देतो, तर आपण ह्या गोवर्धनाची पूजा केली पाहिजे. श्रीकृष्ण श्रीकृष्णाचं हे बोलणं गावकरी ऐकतात आणि मान्य करतात आणि ते गोवर्धनाची पूजा करायला सुरुवात करतात. हे पाहून इंद्रदेव नाराज होतात, क्रोधित होतात आणि ते खूप जोरजोरात मुसळधार पाऊस चालू करतात, वादळ वारे चालू करतात. सर्व प्राणीमात्र आणि गोकुळवासी खूप मोठ्या संकटात येतात. अशा वेळी ते कृष्णाचा धावा करतात आणि म्हणतात, कान्हा, आता आमच्या गोकुळवासियांचे प्राण तूच वाचवू शकतो. आता आपण काय करायचं बरं? इंद्रदेव क्रोधित झाले आहेत. तेव्हा कान्हा म्हणतो, ज्या आपण गोवर्धनाची पूजा केली तोच आपलं रक्षण करेल. असं म्हणत बाळ श्रीकृष्ण जातो आणि एका करंगळीवर गोवर्धन पर्वताला उचलतो आणि समस्त गावकऱ्यांना एकच आनंद होतो. कृष्ण त्यांना सांगतो, या या गोवर्धनाच्या छायेखाली या, हाच आपलं संरक्षण करेल, हाच आपला देवता आहे. जसं इंद्रदेव स्वर्गातून पाहतो की हा कान्हा काही सामान्य बालक नाही आहे, हा साक्षात विष्णूचा अवतार आहे. त्याला त्याची चूक कळून येते आणि तो खाली अवतरतो आणि सांगतो, हे प्रभू श्रीकृष्ण, तुम्ही साक्षात विष्णूचे अवतार आहात, मला माझी चूक कळलेली आहे, मला क्षमा असावी महाराज. आणि अशा प्रकारे ही गोवर्धन पर्वत उचलण्याची कथा प्रसिद्ध झाली आणि आज आपण सर्व भाविकांना एक छोटासा प्रयत्न केला आहे हा गोवर्धन पर्वत आणि श्रीकृष्ण कथा ऐकवायचा. राधे राधे, जय श्रीकृष्ण हरे. धन्यवाद.
इब्तिदा हर शय की तू, हर सू तेरा जलवा यहाँ. जर्रा जर्रा तेरी रहमत से यहाँ निखर गया.
आ गया जो दर पे तेरे, उसका दामन भर गया. तू ही दाता तू विधाता, मोरया है मोरया.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मेरे मौला मोरया.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मौला मेरे मोरया.
कैसे तेरे गुण को गाऊं, तुझ बिन अब तो रह नहीं पाऊं.
कैसे तेरे गुण को गाऊं, तुझ बिन अब तो रह नहीं पाऊं.
रूप सलोना दिखला मेरे मोरया मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.